नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज मी माझं काउंटर टॉप ऑर्गनायझेशन कसे करते तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की जे की मी रोज करत असते. तर हे जे आहे ना इकडं आधी सगळं सामान तुम्हाला दाखवलं कसं अस्तव्यस्त झालेलं होतं किचन काउंटरवरती. तर खूप दिवस झाले म्हणजे घरून आणल्यापासून लोणच्याची जी केटली आहे ना ती तशीच ठेवलेली, तर भरपूर धूळ अशी साचली होती तिच्यावरती. आणि हे जे झेंडूची फुलं आहेत ना तर ती वाळायला ठेवली होती मी तिथंच कडेला, तर ती एका प्लेटमध्ये काढून टाकली. ह्या ज्या यूज अँड थ्रोच्या प्लेट आहेत ना तर ट्रेनमधून येताना आम्ही घेतल्या होत्या, तर शिल्लक राहिलेल्या प्लेटमध्येच मी ते लोणच्याची जी भरणी आहे ना म्हणजे केटली आहे ना तर ती त्याच्यावरती ठेवली होती. आणि त्याचबरोबर कडेचा जो क्लिनिंग म्हणजे कडेचं पण त्याच्या क्लिनिंग करून घेते मी. खिडकी पण तिथे एक आहे विंडो, म्हणजे हवा वगैरे किचनमधल्या बाहेर जाण्यासाठी, तर ती पण आधी मी क्लीन करून घेतली. त्याच्यानंतर त्या लोणच्याच्या भरणीच्या खालचं, त्यानंतर वरचं ते सगळं क्लीन करून घेतलेलं आहे मी. तुम्हाला दाखवता दाखवता सगळं क्लिनिंग पण करून घेते मी, कसं ऑर्गनाईज करते किचन काउंटर टॉप ते. तर त्याच्याच नंतर मग इकडं तेलाची बॉटल एक आहे, तर इकडे काही मी जास्त भांडी वगैरे आणलेली नव्हती, तर पाण्याची बॉटलच केलेली मी तेलासाठी, चांगली स्वच्छ धुवून वगैरे, आणि त्यामध्येच तेल ठेवलेलं आहे. तर ह्या ज्या यूज अँड थ्रोच्या प्लेट आहेत ना त्यांना चांगलं पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरतीच मग तेलाची बॉटल पण ठेवलेली आहे मी. असं आपण त्याचा यूज करू शकतो यूज अँड थ्रोच्या प्लेटमध्ये, की जेणेकरून जास्त भांडी वगैरे नसतील आपल्याकडं तर त्यावेळेस आपण हे करू शकतो. आणि हे जी बडीशोपची भरणी आहे तर त्याच्यावरती पण धूळ साठलेली होती, तर ते पण तिथं ठेवून घेतली मी. आणि त्याच्यानंतर इकडचा जो भाग आहे ना वरचा तर तो पण पुसून घेते मी लगे लगेच, म्हणजे जास्त लगेच धूळ बसलेली असेल तर ते साफ होऊन जाईल. तर इथं आठवड्याचं आता भाजीपाला पण संपत आलेला आहे आणि फळं पण संपत आलेले आहेत. तर जेवढे काही शिल्लक फळं आहेत ना ते एका वाटीमध्ये भरले मी, आणि जिकडं पुसून घेतलेले जी भा साईड आहे ना तर त्या साईडला ठेवून दिलं मी ते फळं पण. आणि मिरच्या वगैरे जे शिल्लक राहिलेले ते एका ठिकाणी भरलं आणि बाकीचं सगळं क्लीन करून घेते मी आता. राहिलेलं तूप जे आहे तर त्या फुलपात्रात काढून ठेवले मी. आणि त्याचबरोबर ते एका प्लेटमध्ये थोडासा लसूण राहिलेला तो आणि अद्रक आणि ज्या लाल मिरच्या आहेत त्या ठेवल्या. तर त्या बडीशेपच्या भांड्यावरती ना लगेच तिथं कढीपत्ता ठेवून घेतला मी, जेणेकरून महिला घ्यायला लगेच स्वयंपाक करताना यूज होईल असं सगळं ठेवलं मी लगेचच्या लगेच. आणि ते जे कॅरी बॅग होती तर त्यामध्ये सगळा कचरा वगैरे भरला मी आणि सगळा तो तिथं साईडला ठेवला. बाकीचा पण निघलेला कचरा त्यात भरणार आहे. तर तेलाचं जे जे भांडं आहे ना तर ते पण क्लीन करून घेते मी छान असं. लगेच म्हणजे धूळ बसलेली असते ते आपण स्वयंपाक करताना पीठ वगैरे त्याच्यावरती गेलेलं असते तर ते लगेच पुसून घेते मी, ते पण स्वच्छ करून ठेवलं. आणि हे जी वाटी आहे तर त्यामध्ये मी एक्स्ट्राचं मीठ काढून ठेवलेलं आहे तर ते पण पुसून घेतलं. आणि त्या मिरच्या आहेत ना तर पलीकडच्या साईडला ठेवून घेतल्या, त्यातल्या लाल लाल झालेल्या त्या प्लेटमध्ये काढून ठेवलेत मी मिरच्या.
तो मिठाचा पुडा शिल्लक राहिलेला तिथं ठेवलेला आहे मी त्याला चिमटा लावून. आणि हे जे आहे ते माझं मिक्सरचं भांडं आहे, तर ते पण तिथं ठेवलेलं होतं. तर तिथलं खालचं पण सगळं स्वच्छ करून घेतलं आणि वरचं जो किचन काउंटर आहे ना तर ते पण स्वच्छ करून घेतलेलं आहे मी. त्याचबरोबर गॅसच्या खालचा जो भाग आहे तो, त्याच्यानंतर त्याच्या पलीकडच्या साईडचा जो जो भाग आहे ना तो पण सगळा क्लीन करून घेते मी. आणि हे जे फळं आहेत ते एका वाटीत भरली आणि इकडच्या साईडला ठेवून दिलेली आहेत मी. आणि त्याचबरोबर हे जे फुलं आहेत सुकलेली तर ते ठेवते आणि जे कचऱ्यात टाकून द्यायचं होतं ते सगळं मी एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर लगे लगे अशी कामं करून घेतली म्हणजे जरा बरं पडतं. आणि कचरा सगळा त्या बॅगेमध्ये भरून घेते कॅरी बॅगमध्ये, म्हणजे टाकायला पण डस्टबिनमध्ये नंतर टाकून देईन तशीच ते कॅरी बॅग. आणि सगळं किचनचं ते काउंटर आहे ना ते पण स्वच्छ क्लीन करून घेतलं. आणि हा जो हॉटपॉट आहे चपातीचा तर तो पण मी लगे लगे क्लीन करून घेते, जेणेकरून आपल्या पिठाचा हात वगैरे लागलेला असतो त्याला. तर किचन काउंटर टॉप क्लीन करताना सगळ्याच गोष्टी आपल्याला लक्षात घेऊन सगळं क्लीन केलं म्हणजे छान आणि सुटसुटीत दिसतं किचन पण, सगळं स्वच्छ पण दिसतं. तर आठवड्यातून अशी एकदा मी क्लिनिंग करतच असते किचन काउंटर. तर आता किचन हे जे गॅस शेगडी आहे ना तर त्याच्या खालचं सगळं क्लीन करून घेते मी. त्याचबरोबर पाठीमागच्या साईडला जे प म्हणजे फरशी आहे ना तर ती पण क्लीन करून घेते मी चांगली. आणि पलीकडच्या साईडला आहे ना एका येशूचं हर्षूचं औषध आहे ना तर ते ठेवलेले मी. आणि ज्या पंत्या आहेत तर त्या ठेवलेल्या आहेत तिथं कोपऱ्याला, कारण हर्षू इकडे ठेवल्या तर घेतो म्हणून मी आहे ना त्या वरती ठेवलेले आहेत. आणि स्वयंपाक करायचं होतं म्हणून गॅसवरती आता हे सगळं ठेवलेलं होतं तर ते पण मी एका साईडला सगळं ठेवून घेतलं आणि तिथलं पण शेगड्या वगैरे क्लीन करून घेतल्या. आणि पलीकडच्या साईडला पण जे काय आहे सामान ते पण चांगलं स्वच्छ क्लीन करून घेतलेले आहे मी. आता सगळी क्लिनिंग झाली माझी. तर आणखीन मी कुठल्या छान पद्धतीने ऑर्गनाईज करू शकते, तुमच्याकडे पण काही नवीन आयडिया असतील एवढ्या छोट्याशा काउंटर टॉपवरती कसं ऑर्गनाईज करायचं तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी सजेशन्स सांगा तुमचं की काय बदल करू वगैरे ते. तर कसं वाटला हा पण व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि आणखीन कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही नक्की कमेंट करून सांगा मला. चला तर मग या व्हिडिओचं इथेच एंड करते. न भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.